नमस्कार मंडळी मी धनश्री तुम्हा सर्वांचे स्वामी भक्त धनश्री या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मा खूप खूप मनापासून स्वागत करते मंडळी हिमालयात वावरत असताना स्वामींना एक महाप्रचंड डेरेदार वृक्ष दिसला त्याची घनदाट सावली सर्वत्र पसरलेली होती झाडाखाली एक काळीभोर दगडी शिळा होती त्या वृक्षछायेत काही क्षण बसावे असे स्वामींच्या मनात आले स्वामी शिळेवर जाऊन बसले आजूबाजूला स्वामींची नजर गेली तेव्हा त्यांच्या लक्षात आले की हरणांचे कळप सभोवती मजेने बागडत आहेत इतक्यात काय झाले तर चार शिकारी हरणांची शिकार करायची या इराद्याने आले त्यांच्या हातात बंदुका होत्या ते शिकारी हरणांच्या मागे लागले तशी त्यातली काही हरणे स्वामींच्या जवळ येऊन बसली आणि काही दूर पळून गेली जवळ आलेल्या हरणांच्या पाठीवरून स्वामींनी प्रेमाने हात फिरवला त्यांच्या नजरेत स्वामींनी आपली प्रेमळ नजर मिसळली हरणांना एकदम शांत शांत वाटले स्वामींच्या सहवासात ती हरणे निर्भय झाली इतक्यात ते चार शिकारी धावत धावत स्वामींपर्यंत येऊन पोहोचले स्वामींच्या सहवासात त्या हरणांना बसलेले पाहून शिकाऱ्यांना आश्चर्याचा धक्का बसला म्हणून त्या चारही शिकाऱ्यांनी काय केले तर आपल्या बंदुकीतल्या गोळ्या हवेत उडवल्या हेतू हा की त्या, हा, कि त्या आवाजाने स्वामींच्या प्रेमळ सहवासात बसलेल्या हरणांनी घाबरून स्वामींपासून दूर जावे म्हणजे शिकार करणे सोपे जाईल परंतु उलटेच घडले बंदुकीच्या आवाजाचा हरणांवर किंचितही परिणाम झाला नाही त्यामुळे ते शिकारी एकदम चिडले स्वामींना पाहून वेडेवाकडे बोलू लागले स्वामी समर्थांनी काहीच उत्तर दिले नाही की त्या मगरूर शिकाऱ्यांकडे अजिबात लक्ष दिले नाही ते आपल्या हरणांना गोंधारण्यात मग्न झाले मग ते शिकाऱ्यांनी बंदुकीतल्या गोळ्या स्वामींच्या दिशेने झाडल्या चमत्कार असा घडला की एकही गोळी स्वामींना लागली नाही स्वामींच्या नखालाही धक्का लागला नाही हे दृश्य आजूबाजूंनी जाणाऱ्या काही सिद्धयोगी पुरुषांनीही पाहिले ते थक्कच झाले इतक्यात स्वामींनी शिकाऱ्यांच्या दिशेने चार दोन बारीक खडे टाकले तेव्हा ते, ते चारही शिकारी उभ्या जागी स्थिर झाले त्यांना हलता सुद्धा येईना स्वामींना शेवटी त्या चारही शिकाऱ्यांची कीव आली स्वामींनी करुणा नजरेने त्यांच्याकडे पाहिले तेव्हा त्यांची सुटका झाली शिकाऱ्यांना पश्चाताप झाला ते स्वामींच्या चरणांवर अक्षरशः कोसळले स्वामी त्यांना एवढेच म्हणाले सर्वांवर प्रेम करा मुख्य म्हणजे मुक्या प्राण्यांवर प्रेम करा कुणालाही छळू नका घाबरलेल्या हरणांना सुद्धा स्वामींचा आधार वाटला हे तुम्ही जरा लक्षात घ्या स्वामींनी आयुष्यभर प्रत्येक जीवाला आश्वासक प्रेम दिले संरक्षण केले जगण्याची उमेद दिली माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो स्वामींचे स्मरण हाच खरे तर आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यातला श्वाश्वत आनंद खेळ आहे तर मंडळी आजचे स्वामींचे दर्शन तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका पुन्हा भेटूया याच पुढील कथेमध्ये तोपर्यंत श्री स्वामी समर्थ